अकोल्यातील अकोटमध्ये एका व्यावसायिकाची निर्घृणपणे हत्या करण्यात आल्याची घटना आज उघडकीस आली आहे. या प्रकरणी अकोट ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. akola जिल्ह्याच्या अकोट तालुक्यातील पोपटखेड रोडवरील बंद असलेल्या एका कारखान्याच्या इमारतीत व्यापारी रमण चांडक यांची निर्घृण हत्या करण्यात आली आहे. रमण चांडक हे मूळचे अकोट तालुक्यातील पणज गावाचे रहिवासी होते. गेल्या काही वर्षांपासून अकोल्यातील गीतानगरमध्ये आपल्या कुटुंबासह राहत आहेत. मिळालेल्या माहितीनुसार चांडक यांचा ऑटो डीलिंगचा व्यवसाय होता आणि अलीकडच्या काळात त्यांचा काही लोकांशी आर्थिक व्यवहारांबाबत वाद सुरू होता. या वादातून त्यांच्या डोक्यात दगडाने वार करून त्यांची हत्या करण्यात आल्याचा संशय आहे. घटनेची माहिती मिळताच अकोट ग्रामीण पोलिसांचे पथक घटनास्थळी पोहोचले आणि आवश्यक तपास सुरू केला. पोलिसांनी घटनास्थळी सखोल चौकशी केली आहे तर आणि गजानन नावाच्या संशयिताला ताब्यात घेतले आहे. या घटनेनंतर स्थानिक व्यापारी आणि नागरिकांमध्ये भीती आणि संतापाचे वातावरण आहे. पोलिसांनी हत्येचा गुन्हा दाखल करून पुढील कायदेशीर कारवाई सुरू केली आहे. रमण चांडक यांच्या हत्येमागील सत्य काय आहे हे तपास झाल्यानंतरच स्पष्ट होणार आहे.
अ, पोलीस स्टेशन अकोट ग्रामीण, जिल्हा akola अंतर्गत अ, ग्राम दहीखेड फुटकर शेत शिवारात एक अ, विदर्भ बोन मिल आहे, जी बंद अवस्थेत आहे, अर्धवट, अ, जिचं बांधकाम झालेलं नाही. अशा ठिकाणी एक सकाळी प्रेत मिळालं. त्या प्रेत मिळाल्यानंतर लगेच आपण घटनास्थळी रवाना झालो. घटनास्थळी जाऊन एक लक्षात आलं की या संबंधित व्यक्तीचा कुठेतरी एखाद्या अज्ञात व्यक्तीने खून करून या पसार झालेला आहे, कारण ते रक्तस्राव, डोक्याला झालेली जखम यावरून ते लक्षात येत होतं. लगेच आपण घटनास्थळी त्यांच्या नातेवाईक यांना बोलवण्यात आलं. नातेवाईकांनी मृतकची ओळख पटली. सदर मृतक हा अकोल्याचा रहिवासी असून मूळचा तसा पणज, तालुका अकोट येथील आहे, परंतु मागच्या पंधरा वर्षापासून तो akola येथे राहतो. मग तो गाड्याचे विक्रीचे, त्यानंतर देवाणघेवाण या संबंधी जे व्यवहार करतो, या व्यवहाराचाच एक भाग म्हणून आपल्या अकोट तालुक्यातील वडाळी सटवाई येथील जे अ, रेळे आहेत, गजानन रेळे यांच्याशी त्यांची ओळख होती. मागच्या एक दीड वर्षात त्यांचे बरेचसे व्यवहार झाले. त्या व्यवहारातून पैशाची देवाणघेवाण होती आणि कुठेतरी पैशाच्या वादाच्या व्यवहारातून यातूनच हा मर्डर तिथे त्या व्यक्तीने अ, घडवून आणला. त्या संबंधित आपण आज रोजी बॉडी जी आहे पी एमसाठी पाठवलेली आहे. डॉक्टरांकडून प्राथमिक स्वरूपात असं सांगण्यात आलं आहे की सुरुवातीला कापडाच्या साहाय्याने, एखाद्या कापडी वस्तूच्या साहाय्याने त्याचा गळा आवळला गेला, त्यानंतर डोके दगडावर आपटून त्याचा खून करण्यात आलेला. तर जे पी एम रिपोर्ट आहे ती उद्या प्राप्त होईल त्या पद्धतीने आणि पुढील तपास अ, आपण वरिष्ठांच्या मार्गदर्शनात दर्शनात करीत आहोत. माननीय एस डी पी ओ साहेब, माननीय एस पी सर, माननीय S D P additional S P sir यांच्या मार्गदर्शनात पुढील तपास सुरू आहे. सध्या आरोपी ताब्यात असून अटकेची कारवाई करतो आणि पुढील कायदेशीर कारवाई करीत आहोत. Thank you.
संपादक Satish Deshmukh, double nine seven zero three two one eight one seven.